रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
तर माझ्या मते हे रामा ॲग्रोचे हे खतं वापरल्याने खर्च खर्च बी कपात आहे आणि पीक बी शंभर टक्के हमी.
बरोबर.
आठ नऊ डोस झालेत माझे.
बरोबर.
आठ नऊ डोसामुळे हे चित्र आहे, नाही तर तुम्ही एक डोस देता आणि दोन आणि परत दुकानदाराची गाठ नाही घेणार, ते होणार नाही.
हे मित्रांनो नमस्कार, रामकृष्ण हरी. आता आपण अशा बागेवरती उभे आहोत. या बागेला दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचं पाणी आहे आणि ह्या बागेला सुरुवातीपासून रामा ॲग्रोटेक कंपनीचं शेड्यूल या ठिकाणी वापरले. तर या बागेला तुम्ही पाहू शकता की झाडाची कॅनॉपी, फळाची सेटिंग, साईज आणि ग्रीप पण अशी घेतलेली आहे, पानाची लांबी, रुंदी. तर हे असंच होत नाही. तर या ठिकाणी या शेतकऱ्यांनी संपूर्ण पहिल्यापासून पहिल्या पाण्यापासून रामा ॲग्रोटेक कंपनीचे उत्पन्न सगळं वापरण्याचा प्रयत्न केला आणि ते वापरल्यानंतर तुम्ही पाहू शकता की झाडाची सेटिंग झालेली दिसते तुम्हाला डाळिंबाची, तर ती प्र प्रचंड सेटिंग दिसते तेव्हा या ठिकाणी. म्हणजे किंवा आपण म्हणतो की क आपण जर प्लॅनिंग जर केलं, कष्ट केले तर त्या कष्टाला सात शंभर टक्के रामा ॲग्रोटेक देत असते. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की या कष्ट केले शेतकऱ्यांनी, कारण कष्ट करणाऱ्या माणसाला स साथ म्हणजे रामा ॲग्रोटेक देत असते. तर यात तुम्ही पाहू शकता की एकशे पन्नास प्लस सेटिंग या झाडात दिसते तुम्हाला की प्रचंड प्रमाणामध्ये सेटिंग आहे. तसं चौकी म्हणतो आपण की एक एक दोन दोन फळं पण तुम्ही बघू शकता की झुपके लागलेले, म्हणजे चार चार पाच पाच फळाचे झुपके लागलेले, म्हणजे खतरनाक. ह्या बागेची यशोगाथा कशा प्रकारे या बागेला मेंटेन शेतकऱ्यांनी केले आणि या बागेची कळीची सेटिंग, या झाडाची ग्रोथ ही कशा प्रकारे केली, तर आपण ही माहिती पूर्ण शेतकऱ्यांना जाणून घेणार. चला तर मग आपण शेतकऱ्यांना माहिती घेऊ. सर नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी मित्र जे आहे आपले त्यांना तुमची थोडीशी ओळख करून द्या.
हा हा मी प्रकाश ज्ञानदेव ठाणगे, आदर्श गाव हिवरे बाजार, तालुका जिल्हा अहिल्यानगर. माझ्या बागेला दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीसला पहिलं पाणी फोडलं. पहिल्या पाण्यापासून रामा ॲग्रोचे बायोसृष्टी, समृद्धी, निमकरणचे फवारे हे पहिल्या पाण्यापासून चालू केलं. तर आज माझ्या बागाचं चित्र तीन वर्षापासून माझा बाग आहे, पण ज्यावेळेस मी ब रामा ॲग्रोचे नगर अहिल्यानगरच्या साहेबांकडून औषधं घेऊन जे प हे केलं तर मला माझं चित्र वेगळंच दिसतंय.
राम
त्याच्यामुळं माझी सर्व शेतकऱ्यांना नम्र विनंती आहे, तुम्ही आपले पैसे फालतू घालू नका आणि बायोसमृद्धी, बायोसृष्टी, निमकरण, रूट मॅजिक याचा वापर करून अशी हिरवीगार शेती आणि कमी खर्चात हे आपल्याला समोर कृत्य दिसतंय. हे बघा, एवढीच माझी शेतकरी बांधवांना विनंती आहे, तुम्ही रामा ॲग्रोचे खतं वापरा आणि आपले बाग फुलवा आणि कमी पैशात आहे आणि गॅरंटेड आहे. या समोर कृत्य बघा तुमच्या. हे
नाही, खरं आहे का हे असंच व्हिडिओ काढतोय आपण?
नाही नाही हे खरं आहे कृत्य, समोर बाग बघा. आणि कोणाला वाटलं तर हिवरे बाजारला येऊन माझ्या बागाला भेट द्या. आणि मी केलं दुसरं एकही खत वापर नाही. दोन आज तीन महिने झालेत माझ्या बागाला, आज दोन मे, तीन महिन्यात चित्र बघा बागाचे, शंभर दीडशे प्लस सेटिंग पूर्ण झालेली आहे आणि बागाची कॅनपी बिनापी भरपूर चांगली आहे. तर माझ्या मते हे रामा ॲग्रोचे हे खतं वापरल्याने खर्च खर्च बी कपात आहे आणि पीक बी शंभर टक्के हमी आहे.
तर शेतकरी मित्रांनो, ही अशीच मला बाग दिसते, ती अशीच फुललेली नाही आहे. तर ठाणगे साहेबांनी आपल्या नगर ऑफिसला येऊन त्यांनी आपल्या प्रत्येक शेड्यूलचा त्यांनी फॉलो केले आणि ते फॉलो नुसतं करून नाही, पण यांनी बागेमध्ये येऊन टायमावरती काम केले. कारण डाळिंब बाग आपल्याला वाटतंय की डाळिंब बागाचे पंधरा लाख वीस लाख होतात, पण मग असेच होत नाही. कारण आज साहेबांचे कष्ट आहे याच्यामध्ये, टायमिंगला पाणी सोडणार, टायमिंगला औषध फवारणी करणार, टायमिंगला औषध ख- खतं सोडणार, तर हे सगळं त्यांचं कष्टाचं फळ आहे आणि हे असंच होत नाही. तर सर्व शेतकऱ्यांनी जर असं वाटतं की आपली अशी बाग फुलायची असेल तर त्या कष्टासोबत तुम्ही फक्त रामा ॲग्रोटेकच्या कंपनीचे उत्पादनाचा साथ लावा, शंभर टक्के तुमचं निराश होणार नाही, तुमची बाग शंभर टक्के लोड होणार आणि शंभर टक्के तुमचं उत्पन्न आल्याशिवाय राहणार नाही. शेतकरी मित्रांनो, आपण ठाणगे साहेबांना सुरुवातीपासून जसं आपण पहिलं पाणी फोडलं तर त्यांना पहिल्यांदा आपण निमकरंज आणि रूट मॅजिक आपण त्यांना पहिले आळवणी केली. त्याच्यानंतर आठ दिवसानंतर रामा झिरो साठ वीस, त्याच्यानंतर मिक्स मायक्रोन्यूटन रूट मॅजिक याची आळवणी केली आणि वरतून निमकरणची आणि लोहाकिंगची फवारणी केली. तर त्यामध्ये आपला वरतील जो येणारा मावा थ्रिप्स वगैरे जे आहे चौकीनंतर तो तो पूर्णपणे कंट्रोल झाला. बाहेरील कुठलंही याला केमिकलचं फवारणी घेतली नाही आणि याच्यामुळे आपल्या लोहाकिंग आणि निमकरणमुळं माशी देखील बागेतून गेली नाही. उलट माशी आपली बागेमध्ये आली आणि त्याच्यामुळे या बागेमध्ये माशी आल्यानंतर जे आलेलं फुल आहे हे पूर्णपणे तुम्हाला दिसतंय, सेटिंग झालेलं दिसतंय. आणि या ठिकाणी नंतर आपण परत आठ दिवसानंतर त्याला बायोसमृद्धी, डाळिंब स्पेशल, रामा मॅजिक, रूट मॅजिक याची परत आळवणी केली आणि परत त्याच्यानंतर आठ दिवसानंतर त्याला एक आपण परत फवारणी रामा मॅजिक, त्याच्यानंतर मिक्स मायक्रोन्यूटन याची फवारणी केली.
फुल झाड खराब आहे.
तर हे आठ दिवसाला आपण कंटिन्यू त्याला निमकरणची फवारणी चालू आहे. तर अशा प्रकारे आपण पाहू शकता की या झाडाची कॅनोपी आहे, काळोखी आहे, पानाची लांबी रुंदी आहे, म्हणजे जबरदस्त फ्रेशनेस आहे. आत्ता बेचाळीस टेम्परेचर आहे शेतकरी मित्रांनो. आत्ता म्हणजे आता दुपारचे आत्ता इथं तीन वाजलेले आहे, तरी पण ह्या तीन वाजल्यामध्ये तुम्ही पाहू शकता की बेचाळीस टेम्परेचर आहे, तरी पण पानाची काळोखी म्हणजे जबरदस्त दिसते आहे. पूर्णपणे काळोखी कॅनोपी म्हणजे एक नंबर आहे.
मित्रांनो, तुम्ही हा रिझल्ट पाहताय, हा रिझल्ट असा येत नाही आहे, कारण तुम्हाला वाटत असेल की एक दोन टन फोडून तर तुम्हाला असा रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्हाला असा अपेक्षित रिझल्ट येणार नाही. तुम्हाला असं वाटत की अशी बाग तुम्हाला लोड झाली पाहिजे तर तुम्ही रामा ॲग्रोटेकचे कंटिन्यू शेड्यूल फॉलो केलं पाहिजे. तर सरांनी केले. सरांचं तुम्ही असं म्हणजे दोन डोस वापरले, किती वापरले तुम्ही डोसा ते?
नाही नाही, याचे सहा सात डोस झाले. पहिलं दिलं म्हणजे दोन डबडे आणलं असं नाही, दर आठ दिवसाला त्याची हे चालू ठेवलं.
हां हां
आज तीन महिने बाग झाले, आठ नऊ डोस झालेच माझे.
बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर.
आठ नऊ डोसामुळे हे चित्र आहे, नाही तर तुम्ही एक डोस देता आणि दोन आणि परत दुकानदाराची गाठ नाही घेणार, ते होणार नाही
म्हणजे तुम्ही आतापर्यंत म्हणजे केमिकल वापरलं नाही, रासायनिक काही वापरलं नाही.
का अजिबात नाही, दुसरं काहीच नाही. रामा ॲग्रो टू रामा ॲग्रोच.
शेतकरी मित्र शेतकरी मित्रांनो, यांनी रामा ॲग्रोटेकचं त्यांनी शेड्यूल फॉलो केलं आणि त्यांनी सांगण्याप्रमाणे की त्यांनी आठ डोस आतापर्यंत कंप्लीट केले आणि आठ डोसमध्ये तुम्हाला चित्र दिसतंय, आहे का नाही?
हा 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 बरोबर आहे.
बरोबर ना?
हा
तर शेतकरी मित्रांनो, ठांगे साहेबांनी आपलं आठ डोस कंप्लीट केले म्हणतायत, तर त्याप्रमाणे त्याच्यामध्ये त्यांनी सुरुवातीपासून निमकरंज जर आळवणी केली आहे, त्याच्यानंतर बायोसमृद्धी ऑल इन वन आळवणी केली आहे, बायोसमृद्धी डाळिंब स्पेशल आळवणी केली आहे, त्याच्यानंतर रामा व्हॅमॅक्स आळवणी केली आहे, बायोक्रांती आळवणी केली आहे, त्याच्यानंतर परत बायोसृष्टी सायझर, हे सगळं स्टेप बाय स्टेप जसं आपले कंपनीचे जे पंचेचाळीस प्रोडक्ट आहेत त्या पंचेचाळीस प्रोडक्ट या ठिकाणी आम्ही वापरायचा प्रयत्न स्टेप बाय स्टेप करत आहे. आणि हे तुम्ही कंटिन्यू शेड्यूल पूर्ण फॉलो केलं तर तुमचीसुद्धा अशी बाग लोड होणार म्हणजे होणार, शंभर टक्के होणार. जर त्या शेतकरी मित्रांना असं डाळिंब बागाची लोड करायचे असेल म्हणजे एकशे पन्नास एकशे पंचवीस प्लस त्यांना डाळिंबाची बाग लोड करायची असेल तर त्यांनी स जरूर आपल्या रामा ॲग्रोटेक या धनश्री ॲग्रो उद्योग समूह हे market yard Ahmednagar sorry Ahilyanagar येथील आपल्या ऑफिसला संपर्क करावा. माझा मोबाईल नंबर घ्या पंच्याण्णव बावन्न सत्याऐंशी अठरा सदोतीस. मित्रांनो, आपण हा बागेचा पहिला भाग आपण आपण सादर करत आहोत. तर येथील आपला पुढील भाग आपण येत्या काही दिवस दोन महिन्यामध्ये नंतर हार्वेस्टिंगला घेणार आहोत. पण या बागेचा तुम्ही हा व्हिडिओ पाहिला आणि सरांनी खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन म्हणजे आपल्याला गायडन्स केलं शेतकऱ्याला, तर या प्रकारे सरांचं मी खूप मार्गदर्शन म्हणजे आभार मानतो. आणि सर्व शेतकऱ्यांनी आऊन सरांनी आऊन सांगतो की सरांना शेतकरी शेतकऱ्यांना संदेश काय आहे तुमचा शेवटचा?
हा शेवटचा का तुम्ही बी रामा ॲग्रोची वापरा आणि ही ह्या बागाची दुसरी सिटिंग ज्यावेळेस होईल त्यावेळेस तुम्ही याचं चित्र बघा. कारण रामा ॲग्रो वापरल्यामुळं काय होतं हे आता समोर मला बी अनुभव नव्हता, पण मी एक विश्वास ठेवला आणि हे सक्सेसफुल करून होतंय. कारण गेल्या वर्षी मी दुसऱ्या खताचा वापर केला तर माझा बाग सक्सेसफुल झाला नाही, झाला सक्सेसफुल, पण आज जे कंडिशन आहे असं मला पहिलंच कधी बघितलं नव्हतं मी दुसऱ्याचं.
पहिलं काहीच नव्हतं.
मी एक शेतकरीच आहे, पण मला आज चित्र मला समाधानासारखं आहे. म्हणून तुम्ही बी शेतकरी मित्रांनो हे असं एकदा विश्वास ठेवा आणि रामा ॲग्रोचा वापर करा, तुम्हाला बी नक्की फळ मिळेल.
समाधान.
धन्यवाद.
शेतकरी मित्रांनो, सरांनी एक आत्ता एक शब्द काढला, समाधान. या समाधानामध्ये खूप मोठी ताकद आहे, कारण ही अशीच गोष्ट किंवा असं मनातून निघत नाही, शेतकऱ्याला हे समोर दिसतंय म्हणून हा शब्द निघाला. कारण पैशापेक्षा, सगळ्या गोष्टीपेक्षा समाधान ही सगळ्यात मोठी गोष्ट सरांनी आज बोलून दाखवली. म्हणजे ते मनातून त्यांच्या आली की समाधान मला भेटले, कारण आतापर्यंत दोन तीन वर्ष बाग करत होते पण त्यांना असा रिझल्ट आतापर्यंत मिळाला नाही.
नाही, नव्हता नव्हता.
तर त्यांनी फक्त आपल्या शेड्यूलवरती त्यांनी विश्वास ठेवला आणि त्याच्यामध्ये त्यांची कष्टाची पण साथ आहे, तर त्यांच्या कष्ट साथला आपल्या रामा ॲग्रोटेकने साथ दिली. त्याच्यामुळे त्यांच्या बाग आपण आता रिझल्ट पाहिला आहे, आपण रिपोर्ट पाहणार आहोत काही येत्या दोन महिन्यामध्ये ती कशा प्रकारे फळाची साईज होती आहे, कशा प्रकारे फळाची कलर येतो आहे, कशी ग्लिजिंग येते आहे, कशी चमक येते आहे, कसा वजन वाढते, ते ते आपण पुढील भागामध्ये पाहणार आहोत. धन्यवाद. रामकृष्ण हरी.